Audio Jungle.
F18 fitness स्टुडिओचा चौथावा वर्धापन दिन डॉजबॉल स्पर्धेसह उत्साहात साजरा. अलिबाग येथील डॉजबॉल स्पर्धेला सदस्यांचा उदंड प्रतिसाद. अलिबागमधील महिला batch wise CrossFit training gym F18 fitness studio याने 25 मार्च 2000 रोजी आपला चौथावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या निमित्ताने आयोजित डॉजबॉल स्पर्धेला 70 ते 80 अशा खूप सदस्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रमाणित फिटनेस ट्रेनर आणि न्यूट्रिशनिस्ट अद्वैत पाटील यांनी स्थापन केलेल्या या जिममध्ये आज 100पेक्षा अधिक सक्रिय सदस्य आहेत आणि 100हून अधिक यशस्वी ट्रान्सफॉर्मेशन स्टोरीज आहेत. वैयक्तिक लक्ष देणे हे F18 fitness स्टुडिओचे मुख्य वैशिष्ट्य असून प्रत्येक सदस्याला योग्य मार्गदर्शन मिळते. या स्टुडिओमध्ये CrossFit, weight training, cardio, kettlebell workout तसेच पारंपरिक भारतीय गदा आणि मुडगर प्रशिक्षण यासारख्या विविध प्रकाराच्या फिटनेस सेवा उपलब्ध आहे. याशिवाय ॲनिमल फ्लो वर्कआउट आणि गुडघेदुखी, पाठदुखी, स्पॉन्डिलायसिस, खांदेदुखी अशा वेदनांवर उपचारात्मक वर्कआउट्स देखील येथे दिले जातात. यावर्षी F18 fitness स्टुडिओच्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया योद्धा रेस स्पर्धेत भाग घेतला आणि उत्कृष्ट कामगिरी केली. शुभम नखाते आणि प्राजक्ता खराडे यांनी या कठीण क्रॉसफिट शैलीतील स्पर्धेत उल्लेखनीय प्रदर्शन करत स्टुडिओचा मान उंचावला. अद्वैत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंकुश ठाकूर आणि जयेश मोरे यासारखे अनुभवी प्रशिक्षक येथे उत्कृष्ट मार्गदर्शन करतात. मुवमेंट is medicine या तत्वावर विश्वास ठेवत F80 fitness studio अलिबागमध्ये फिटनेसचे नवे मापदंड निर्माण करत आहेत आणि अनेकांना त्यांच्या सशक्त आणि निरोगी जीवन प्रवासात मदत करत आहेत.